काम हो अच्छे हमारे और नीयत साफ हो। काम हो अच्छे हमारे।
मावशी नमस्कार, कसं आहे जेवण? आवडली भाजी? दादा, आवडलं जेवण? दादा नमस्कार, कसं आहे जेवण? भाजी आवडली? आज ज्यांच्या सौजन्याने आपल्याला 10 रुपये जेवण लाभलं आहे ते पंकज मोरे आणि अर्जुन मोरे यांनी आज आपल्याला अन्नदान केलं. धन्यवाद. जेवा जेवा. कसं जेवण आवडलं? ओके, धन्यवाद. दादा, आवडलं जेवण? काका, जेवण आवडलं का? बरं, भाजी आवडली? हां. दादा, आवडली का भाजी? आज ज्यांच्या सौजन्याने 10 रुपये जेवण लाभलं आहे ते अर्जुन मोरे आणि पंकज मोरे यांनी आज आपल्याला अन्नदान केलं. ओके, नमस्कार, कसं आहे जेवण? आवडलं? ओके. दादा, आवडली भाजी? दीदी, तुला? धन्यवाद. दादा नमस्कार, कसं आहे जेवण? आज ज्यांच्या सौजन्याने आपल्याला 10 रुपये जेवण लाभले ते पंकज मोरे आणि अर्जुन मोरे त्यांनी आज आपल्याला अन्नदान केलं. धन्यवाद. ताई, आवडली भाजी?